नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता चाचणी यामधील आपण दुसरा टॉपिक वर्गीकरण हा बघणार आहोत. त्याच्यामधील स्वाध्याय दोन पॉईंट एक. बघा, वर्गीकरण म्हणजे काय, तर वर्गीकरण म्हणजे वेगळे करणे. आता बघा, आपल्या अवतीभोवती अनेक वस्तू असतात, अनेक घटना असतात, यांचा अनुभव आपण सतत घेत असतो. यातील काही वस्तूंमध्ये आपल्याला कोणत्या तरी बाबींमध्ये साम्य असते, मग त्यानुसार आपण त्यांचे काय करतो, गट बनवतो. मग त्याच पद्धतीने आपल्याला या प्रश्नांमध्ये सुद्धा सेम तसंच करायचं आहे, एक गट बनवायचा आहे आणि दुसरी एक गोष्ट वेगळी करायची आहे. त्यालाच आपण बघा, प्रश्न असा आहे, पुढील प्रत्येक गटात न बसणाऱ्या शब्दाच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न दिला आपल्याला, घोटा, टाच, पंजा, तळवा. तर याच्यामध्ये बघा, घोटा, टाच आणि तळवा हे पायाचे भाग आहेत, पंजा हा हाताचा भाग आहे, म्हणून मग याच्यामध्ये वेगळा गटात न बसणारा शब्द आहे पंजा. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न बघा, पाऊस, गारा, वर्षा, पर्जन्य. आता बघा, गारा वगळता बाकीचे सगळे शब्द आहेत. बघा, पाऊस, वर्षा, पर्जन्य हे सगळे पावसाचे समानार्थी शब्द आहेत. मग गारांचा पाऊस असतो की नाही, गारा पडतात तेव्हा आपण गारांचा पाऊस म्हणतो, मग हा शब्द वेगळा आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन गारा. तिसरा प्रश्न बघा, सापशिडी, कॅरम, पत्ते, कबड्डी. आता सापशिडी, कॅरम आणि पत्ते हे बैठे खेळ आहेत आणि कबड्डी हा मैदानी खेळ आहे, म्हणून मी इथे वेगळं उत्तर, वेगळा शब्द आहे पर्याय क्रमांक चार कबड्डी. पुढचा प्रश्न आहे, दूरध्वनी, दूरचित्रवाणी, मासिक आणि वृत्तपत्र. आता याच्यामध्ये बघा, दूरध्वनी हा वेगळा आहे कारण इतर सगळे प्रसार माध्यम आहेत. बघा, दूरचित्रवाणी म्हणजे काय, टी व्ही. मासिक म्हणजे मासिक म्हणजे आपल्याला माहिती आहे, वाचतो आपण, त्याच्यातून पण हे प्रसार माध्यम आहे. आणि वृत्तपत्र म्हणजे पेपर, न्यूजपेपर, मग हे सुद्धा प्रसार माध्यम आहे. हे तीनही प्रसार माध्यम आहेत. आणि दूरध्वनी म्हणजे फोन, मग फोनवर आपण बोलतो, म्हणून मग इथं उत्तर आहे वेगळा पर्याय, वेगळा शब्द आहे दूरध्वनी, पर्याय क्रमांक एक. पाचवा प्रश्न बघूया, आभाळ, आकाश, गगन, अंतराळ. आता याच्यामध्ये आभाळ, आकाश आणि गगन हे सगळे आकाशाचे समानार्थी शब्द आहेत आणि अंतराळ हे पृथ्वीच्या वातावरणाबाहेर असते, म्हणून मग वेगळा शब्द आहे पर्याय क्रमांक चार अंतराळ.
सहावा प्रश्न, जांभळा, करडा, हिरवा आणि नारंगी. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर करडा हा वेगळा शब्द आहे, कारण इथं सर्व जे बाकीचे रंग आहेत ते इंद्रधनुष्यातील रंग आहे, म्हणून मी इथे दुसरं वेगळा शब्द आहे, पर्याय क्रमांक दोन करडा. पुढचा प्रश्न बघा, भूकंप, सुनामी, पूर आणि अपघात. याच्यामध्ये बघा अपघात हा वेगळा शब्द आहे, कारण अपघात हा मानवनिर्मित आपत्ती आहे आणि भूकंप, सुनामी, पूर हे नैसर्गिक आपत्ती आहेत, म्हणून मी इथे वेगळा शब्द आहे, पर्याय क्रमांक चार अपघात. पुढचा प्रश्न आहे, थोडे, ग्रॅम, लिटर, फूट. बघा याच्यामध्ये थोडे असं काय अंदाज येतो का? थोडे म्हणजे किती असं कळत नाही, एक दोन चार किती, एक लिटर, एक किलो, एक ग्रॅम, काही कळत नाही. थोडे म्हणजे अंदाज येत नाही की नाही, हे अंदाजे आहे. पण ग्रॅम, लिटर आणि फूट हे मात्र कसं आहे, परफेक्ट आहे, म्हणजे अगदी ठराविक माप आहे, हे मात्र सांगू शकत नाही. थोडे म्हणजे एक मूठ, एक वाटी असं काहीही सांगू शकत नाही, म्हणून मग हे आपलं वेगळं आहे. पर्याय क्रमांक एक हा वेगळा शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, धूमकेतू, लघुग्रह, अंतराळयान आणि उल्का. आता याच्यामध्ये अंतराळयान हा वेगळा शब्द आहे, कारण बाकी सर्व आहेत ते खगोलीय वस्तू आहेत. मग धूमकेतू, लघुग्रह आणि उल्का या खगोलीय वस्तू आहेत आणि अंतराळयान हे वेगळं आहे, कारण अंतराळयान हे अंतराळात जाण्यासाठी वापरलं जातं. पुढचा प्रश्न बघा, वसंत, वर्षा, शरद आणि हिवाळा. याच्यामध्ये हिवाळा हा काय आहे, ऋतू आहे, है की नाही, मुख्य ऋतू आहे. आणि वसंत, वर्षा, शरद हे सगळे काय आहेत, भारतीय ऋतूंची नाव आहेत, म्हणून मी इथे वेगळा उपऋतू आहे, है की नाही, म्हणून मी इथे वेगळा आहे, पर्याय क्रमांक चार हिवाळा. पुढचा प्रश्न बघूया, भर भराभर, पटापट, धडधड, पळापळ. आता याच्यामध्ये धडधड हे वेगळं आहे, भराभर, पटापट आणि पळापळ हे सगळे काय आहेत, आकारांत शब्द आहेत. बघा तेच तेच शब्द आहेत, भराभर, पटापट, पळापळ. तसं हे आकारांत आहे का, काहीच नाही, काना नाही, काही नाही, काही नाही, म्हणून मी इथे वेगळं आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, बटाटे, मुळा, गाजर, रताळे. तर याच्यामध्ये बटाटे हे वेगळे येईल, कारण बटाटे हे सगळीच पिकं जमिनीच्या खाली येतात, परंतु बटाटा हे काय आहे, खोड आहे. आणि अन्य जे आहेत मुळा, गाजर आणि रताळे हे मुळं आहेत, म्हणजे अन्न पदार्थांची ही काय आहेत, मुळं आहेत, म्हणून मी इथे वेगळं आहे, पर्याय क्रमांक एक बटाटे.
बघा, तेरावा प्रश्न आहे, इसवी सन दोन हजार सोळा, इसवी सन एकोणीसशे, इसवी सन दोन हजार वीस, इसवी सन दोन हजार. आता याच्यामध्ये आपण जर नीट लक्ष दिलं तर दोन हजार सोळा, दोन हजार वीस आणि दोन हजार हे लीप वर्ष आहेत, म्हणून मी इथे वेगळं आहे पर्याय क्रमांक दोन इसवी सन एकोणीसशे. चौदावा प्रश्न बघा, ज्येष्ठ, श्रावण, कार्तिक, वैशाख. आता याच्यामध्ये बघा सगळेच कसे आहेत, मराठी महिने आहेत. हां, आता याच्यामध्ये फक्त कार्तिक महिना तीस दिवसांचा आहे आणि बाकी सर्व एकतीस दिवसांचे महिने आहेत. बघा, आता हे लक्षात कसं ठेवायचं तर पहिले सहा महिने मराठी महिन्यामध्ये पहिले सहा महिने एकतीस दिवसांचे असतात आणि शेवटचे सहा महिने तीस दिवसांचे असतात. मग बघा, चैत्र, वैशाख, वैशाख दोन नंबरचा महिना, चैत्र वैशाख, चैत्र वैशाख ज्येष्ठ तीन नंबरचा महिना, ज्येष्ठ आषाढ श्रावण हा पाच नंबरचा महिना, म्हणजे हे सगळे एकतीस दिवसांचे आणि कार्तिक तीस दिवसांचा महिना, म्हणून मी इथे वेगळा शब्द आहे पर्याय क्रमांक तीन कार्तिक. पुढचा प्रश्न बघा, तबला, सतार, गिटार, सरोद. आता याच्यामध्ये तबला हे चर्मवाद्य आहे, तबला हे काय आहे, चर्मवाद्य आहे आणि बाकी सर्व काय आहे, तंतुवाद्य आहेत. सतार, गिटार, सरोद हे सगळे तंतुवाद्य आहेत. मग तबला चर्मवाद्य म्हणून मी इथे वेगळं आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, बासरी, सनई, पावा, वीणा. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बघा वीणा हे कसं आहे, तंतुवाद्य म्हणजे ते वाजवलं जातं. बासरी, सनई आणि पावा हे सगळे वायुवाद्य आहेत, म्हणजे ते तोंडाने वाजवले जातात, वायुवाद्य आहेत ते. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्या वेगळा शब्द आहे वीणा, पर्याय क्रमांक चार. त्याच पद्धतीनं पुढचा प्रश्न बघा, कृष्णा, भीमा, गंगा, गोदावरी. आता याच्यामध्ये बघा कृष्णा, भीमा आणि गोदावरी या महाराष्ट्रात उगम पावणाऱ्या नद्या आहेत आणि गंगा ही भारतात उगम पावणारी नदी आहे, म्हणून मी इथे वेगळं आहे पर्याय क्रमांक तीन गंगा. पुढचा प्रश्न बघा, वटवाघूळ, हत्ती, वाघ, घार. आता याच्यामध्ये बघा घार आहे तो पक्षी वर्गामधला आहे आणि बाकी सर्व प्राणी वर्गातले आहेत, म्हणून मी इथे वेगळं आहे पर्याय क्रमांक चार घार. एकोणीसावा प्रश्न, राजस्थान गंगापूर, महाराष्ट्र पाटणे, मध्य प्रदेश भीमबेटका, गुजरात लांघनज. बघा महाराष्ट्र पाटणे, मध्य प्रदेश भीमबेटका, गुजरात लांघणज हे सगळे मध्ययुगातील महत्त्वाची स्थळे आहेत, परंतु राजस्थान गंगापूर हे वेगळं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राजस्थान गंगापूर. विसावा प्रश्न बघूया, ताक, पनीर, लोणी आणि केक. आता याच्यामध्ये केक वेगळे येणार आहे, कारण ताक, पनीर आणि लोणी हे सगळे दुधाचे पदार्थ आहेत, मग केक हा वेगळा. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये वर्गीकरणमधला स्वाध्याय दोन पॉईंट एक मधला वीस प्रश्न सोडवून घेतले आहेत. पुढचे वीस प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.